कुरणी पुलावरील धोकादायक ऊस वाहतूक ताबडतोब बंद करावी. मुरगूड जवळील वेदगंगा नदीवरील कुरणी बंधारा आधीच कमकुवत आहे. त्यावरून ट्रॅक्टरने ऊस वाहतूक सुरू आहे. पूल अरुंद तर आहेच, पण अवजड वाहनासाठी अत्यंत धोकादायक आहे. कुरणी पूल म्हणून ओळखला जाणारा हा संपूर्ण देशातील कोल्हापुरी पद्धतीचा पहिला बंधारा आहे. मुरगुडचे तत्कालीन नगराध्यक्ष विश्वनाथराव पाटील यांनी धरण समितीची स्थापना करून हा पहिला बंधारा बांधला होता. त्यानंतर असे अनेक बंधारे झाले. सर्वात जुना असलेल्या या बंधाऱ्याचे तळाचे आधारस्तंभ सध्या कमकुवत झाले आहेत. मध्यंतरी थोडी डागडुगी झाली असली तरी अवजड वाहनांना कायमची बंदी घालण्यात आली आहे. असे असताना या कमकुवत बंधाऱ्यावरून ट्रॅक्टरमधून उसाची वाहतूक सुरू आहे. ही वाहतूक बंधारा व अवजड वाहने अशा दोन्हींनाही अत्यंत धोकादायक आहे. या वाहतुकीला बंदी घालावी अशी मागणी मुरगुड, कुरणी, भडगाव, मळगे बुद्रुक येथील नागरिकांनी केली आहे. या बंधाऱ्यावरून शेकडो मुले मुली सायकल व इतर हलक्या वाहनातून मुरगुडमध्ये शिक्षणासाठी येत असतात. बाजार दिवशी तर हा रस्ता गर्दीने गजबलेला असतो. पावसाळ्यात किमान दोन महिने या बंधाऱ्यावरून पाणी वाहत असते. बंधाऱ्याचे आयुष्य व कमकुवतपणा लक्षात घेऊन ऊस वाहतूक त्वरित बंद करण्यात यावी, नाही तर पूल बचाव रास्ता रोको आंदोलन करावे लागेल असा इशारा शिवभक्त मंडळ व युवक संघटनांनी दिला आहे. सदर बातमी ही गहिनीनाथ समाचारचे मुरगुड प्रतिनिधी शशी दरेकर यांनी दिली.